धाराशिव तालुक्यातील तेर येथे गुरुवार दिनांक 25 जानेवारी रोजी जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्ष अर्चनाताई पाटील यांच्या तेर येथील निवासस्थानी हळदी कुंकवानिमित्त होम मिनिस्टर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. खास मकर संक्रांतीनिमित्त धाराशिव जिल्हा परिषदेच्या माजी उपाध्यक्षा व लेडीज क्लबच्या अध्यक्षा अर्चनाताई राणा जगजितसिंह पाटील यांनी आयोजित केलेल्या हळदी कुंकू कार्यक्रमाला महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. महिलांसाठी आयोजित केलेल्या मंगेश फाकटकर यांच्या होम मिनिस्टर कार्यक्रमाने कार्यक्रमाची रंगत वाढवली. मंगेश फाकटकरांनी महिलांसाठी विविध मनोरंजनाचे खेळ घेतले. त्यातून विजेत्या महिलांना पैठणी देण्यात आल्या. दीपाली ढगे पैठणीच्या प्रथम विजेत्या ठरल्या. उपविजेत्या पुष्पा झिंजे, सविता धोंगडे, प्रमिला आगलावे तर लकी ड्रॉच्या मानकरी ठरल्या नवविवाहित प्रियांका राऊत यांना अर्चनाताई पाटील यांच्या हस्ते मानाची पैठणी देऊन गौरवण्यात आले. उत्तेजनार्थ सुचिता साळुंखे, अनुजा भोरे, अर्चना घोडके यांना मूर्ती भेट देण्यात आल्या. उपस्थित सर्व महिलांमधून पैठणीसाठी लकी ड्रॉ काढण्यात आला. या कार्यक्रमाचा महिलांनी मनमुराद आनंद लुटला. उपस्थित सर्वच महिलांना वाणवसा म्हणून श्रीरामांची मूर्ती व तुळजाभवानीचे कॅलेंडर भेट म्हणून देण्यात आले. कार्यक्रमाला तेर व तेर परिसरातील महिलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला म्हणून सर्व महिलांचे अर्चनाताई पाटील यांनी आभार मानले.